वैयक्तिक माझं काय झाले, माझ्या महिला मंगळवेढा महिला हॉस्पिटल बोरानाका, ते शिंदेचं जे हॉस्पिटल आहे ते मार्च एंडला त्याची मुदत संपली आहे, रिन्यू केलेलं नाही. त्यानंतर मी असं तक्रारी करायला आल्यानंतर गेल्या महिन्यात 9 तारखेला जून जुलैच्या 9 तारखेला ते रिन्यू केलेलं आहे. त्याच्या अगोदर असंच 3 महिने चालवलेलं आहे बिगर परवान्याचं. बिगर परवान्यात चालले. आपल्या तक्रारी भरपूर आहेत. महिला जरी तिथं डिलिव्हरीला आणल्या तर त्याचं बिल 60-70 हजार घेतलं जातं आहे. सिम्पल असेल तर त्याचं 35-40 हजार बिल घेतलं जातं आहे. असं कार्यक्रम चालू आहे. आणि वैयक्तिक त्यांच्या स्वतः नावावर 3-4 गुन्हे दाखल आहेत. तरीसुद्धा त्या जागेचा प्रॉब्लेम कोर्टात केस चालू आहे त्या जागेची. आणि तिथंसुद्धा आता अतिक्रमण आहे, हॉटेल आहे ते अतिक्रमण आहे, पुन्हा मेडिकलसुद्धा अतिक्रमण आहे. एवढं अतिक्रमण हे कशा जीवावर चाललं आहे? हां, गोरगरिबांना तालुक्याला धुतलं जातं हे कोण ह्याचा वाली नाही असा प्रकार घडलेला आहे. आणि आता असं झालं की माझी मुलगी 75% अपंग होती त्यावेळेला शिर्के डॉक्टरच्यात मी ॲडमिट केलं होतं. त्या पिरियडमध्ये रात्रभर नाही तिला शुद्ध आली नाही. सकाळी 6 वाजता डॉक्टर म्हणाले की तुम्ही तिला सोलापूरला न्या. मग मी ह्याला फोन करून म्हणलं ॲम्ब्युलन्स पाठवून द्या. त्यांनी म्हणले तिथं घेऊन या. मग तिथं हॉस्पिटलला मुलीला नेल्यावर त्याने ॲम्ब्युलन्स दिली. ॲम्ब्युलन्स दिल्यानंतर संघ डॉक्टर एक वाणी म्हणून कोणता डॉक्टर आहे संघ पाठवला. मी म्हणलं स्कीम असेल, काहीतरी स्कीम असेल त्यात मुलगी घाला, माझी नाही परिस्थिती, नाहीतर सरकारी दवाखान्यात माझ्या मुलीला ॲडमिट करा असं म्हटलं तरीसुद्धा काय केलं, आधार हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं. आणि तिथं काय केलं, स्कीम आहे हे आहे ते आहे म्हणून तिथं ॲडमिट केलं. मुलगी 1 तारीख ते 9 तारीख सरकारी योजना कुठली होती त्यातनं ॲडमिट करा, नसेल तर योजना जर नसेल तर सरकारी दवाखान्यात न्या, एवढ्यापर्यंत आमचं झालं होतं. आणि मी तर इथं उपोषणला बसलो होतो, त्यामुळं मला इथनं हलता येत नव्हतं. रस्ता रोको, हायवेला रस्ता रोको, त्या कमानीसाठी मी इथं बसलो, त्यामुळे मी गेलो नाही. माझी मुलं, भाऊ, बायको सगळं आमचं कुटुंब तिथं होतं त्यावेळेला. आणि शेवटी असं झाले, 9 दिवस टोलवाटोलवी केली, पोरगी शुद्धीवर आली नाही. 9 दिवसानंतर घरी आणल्यावर 3 दिवसानं मयत झाली माझी मुलगी. आणि 8 दिवसानं मयत झाल्यानंतर 8 दिवसानं मला कागदपत्र दिली. त्यावेळेला शासनाकडं असं झालं की कागदपत्र मुलगी ॲडमिट असताना का दिली नाहीत म्हणून माझा प्रस्ताव फेटाळला त्यावेळेला. असं गरिबांचं हाल व्हायला आलेत. ह्यासाठी हे डॉक्टरांचं जर परमिशनसुद्धा मार्च एंडला संपून 3 महिने 8 दिवस हा बिगर परमिशनचा दवाखाना चालू होता. ह्याला दंड नाही, शिक्षा नाही, गुन्हा दाखल नाही, असा का प्रकार व्हायला आला. ह्यासाठी तालुक्यात काय काय आहे ते सगळं का नाही गोरगरीब जनतेला ह्या असा प्रकारे का नाही वरदहस्त कोणाचाही कळं नाही, त्यामुळे हे पैशानं असं गोरगरिबांना धुयाला आले. आणि ज्यावेळेला डिलिव्हरी आलं जाते माणूस घाबरलेला असते, त्यामुळे पैसे असं दिले जाते.